देवा ग्रुप फाऊंडेशनच्या वतीने अघई परिसरामध्ये गेली अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक असे विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्पाभाई ढोले व यांच्या आदेशाने व सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या संकल्पनेतून अघई, पिवळी, आवळी विभागातील सर्व विद्यार्थी व नागरिकांसाठी मोफत शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप तसेच मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषध वाटप, नेत्र तपासणी अशा विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला हेमंत भाऊ मोरे व मनोज भाई मॅक्सभाई फोडसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यासोबतच चेतन ठाकरे, भूषण राऊत, मॅक्स पाटील व देवा ग्रुप फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयेश कांबडी व देवा ग्रुप फाउंडेशन सावळोली येथील सदस्यांनी विशेष अशी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सुमित दोडे यांनी केले व या कार्यक्रमाचे सर्व आयोजन नियोजन प्रमोद भाऊ निमसे, सचिव, ठाणे जिल्हा देवा ग्रुप फाउंडेशन यांनी केले व उपस्थितांचे आभार देखील मानले. विशेष म्हणजे प्रमोद भाऊ निमसे हे नेहमी समाजकार्यामध्ये अग्रेसर असून देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून समाजाची सेवा ते करत असतात आणि त्या अनुषंगाने त्यांनी आतापर्यंत विविध कार्यक्रम मोठ्या प्रमाणात समाजामध्ये जाऊन हिरिरीने भाग घेऊन नागरिकांनी नागरिकांना कशा प्रकारे लाभ देता येईल यासाठी ते तत्पर असतात. यावेळी या देवा ग्रुप फाउंडेशनच्या कार्याचे सर्व पंचक्रोशीतील नागरिकांकडून कौतुक देखील होत आहे.
सावरोली येथील देवा ग्रुपचे सदस्य जयेश कांबडी यांच्या प्रयत्नाने हा कार्यक्रम आज यशस्वी झालेला आहे आणि त्यांना माझ्याकडनं देवा ग्रुप फाउंडेशन ठाणे जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी विशेष मेहनत घेतली म्हणून हा कार्यक्रम आज आपला अतिशय सुंदररित्या पार पडताना दिसतोय. आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व सन्माननीय सदस्य की सकाळपासनं ते दहा वाजेपासून इथं उपस्थित आहेत. वेळात वेळ काढून प्रत्येक जण आपल्या कामाधंद्यानिमित्त बिझी असतो, तरी सुद्धा वेळात वेळ काढून ते या कार्यक्रमाला आपला वेळ देत आहे. त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी शब्दसुद्धा मी त्यांचे आभार मानतो की या कार्यक्रमाला तुम्ही देवा ग्रुप फाउंडेशनच्या भरभरून प्रतिसाद दिला. आणि आताच कार्यक्रम आपला सुरू असताना आमचे देवा ग्रुप फाउंडेशनचे सन्माननीय सदस्य मनोज मॅक्सभाई खोडसे हे इथं उपस्थित राहिले. त्यांचे सुद्धा मी ठाणे जिल्ह्याच्या वतीने त्यांचे इथे मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत मॅक्स पाटील असतील, प्रशांत पंडित असतील आणि जे कोणी सदस्य त्यांच्यासोबत आलेले आहेत तर त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी इथे वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले. थोडासा कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, पण आपण पाहुण्यांची वाट पाहूनच हा कार्यक्रम सुरू केला. तर आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी विशेष मेहनत घेतली त्यांचे मी आभार मानतोच, पण सरांचे सुद्धा आभार की आम्ही आता आगे पिवळी केंद्रातील प्रत्येक शाळेवरती भेट देतोय. त्यामध्ये अतिशय सुंदर शाळा मला वाटते म्हणजे सावरोलीची शाळा सांगता येईल. यापूर्वी म्हणजे अतिशय काही ठिकाणी मोडकळीस आलेल्या शाळा आहेत, पण त्यामध्ये म्हणजे अतिशय म्हणजे टॉप फाईव्ह जर आपण शाळा जर काढल्या तर त्याच्यामध्ये मला वाटते एक खोरची शाळा आहे, त्याची अतिशय सुंदर शाळा आहे खोर गावची.
मुलांनो.
त्याच्यानंतर एक नेवऱ्याला जी शाळा आहे ती पण अतिशय सुंदर आहे.
कोशिंबे.
कोशिंबड्याची एक शाळा जी आहे ती अतिशय उत्तम आहे आणि त्याच्यात तोडीस तोड ही जी आपली सावरोलीची शाळा आहे, म्हणजे टॉप फाईव्ह मध्ये तरी नक्कीच तुमची शाळा आहे. आणि विद्यार्थी पण अतिशय म्हणजे आपण आल्यानंतर बघितलं का स्पोर्ट्ससाठी पण तुम्ही खूप मेहनत घेताय. हा, आताच मला वाटतं दोन चार दिवसापूर्वी तुमच्या इथं स्पोर्ट्स पण झाल्या वेडवालला.
स्पोर्ट्स झाले.
तर जे
स्पोर्ट्समध्ये सगळे संघ प्रथम क्रमांकाने विजयी झाले.
अरे वा, व्हेरी गुड. तर तुमची मेहनत दिसते, कारण आता आम्ही आलो हा त्यांच्यासाठी सगळ्यांनी, कारण आम्ही जेव्हा आलो तेव्हा तुम्ही मुलांची हे घेत होता, म्हणजे सगळेजण प्रॅक्टिस करत होते, त्याबद्दल आनंद वाटला की तुम्ही सुद्धा मेहनत घेताय.
त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ दे सगळ्या पोरांसाठी.
शाळा अतिशय सुंदर तुम्ही मेंटेन केलेली आहे. आजच्या या कार्यक्रमाला विशेष करून आपले जे डॉक्टर भूषण जाधव सर इथं उपस्थित राहिले, वासिंद हॉस्पिटल, त्यांच्या माध्यमातून आरोग्य सेवा आपण इथं लोकांपर्यंत पोहोचवतोय. त्याचबरोबर संस्कार सेवा संस्था विरार येथील आपले नरेश पाटील यांच्या माध्यमातून आपण मोफत नेत्र तपासणी शिबिर व अल्पदरात चष्मे अशा पद्धतीचा.